श्री स्वामी समर्थ. मी माधवी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यांना आज आहे गुरुवार, तर मी आज गुरुवार धरलेला आहे. सो भगरीचा भात बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि आज दसरा पण आहे, सगळ्यांना दसऱ्याच्या मनापासून खूप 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 हार्दिक शुभेच्छा. चला तर मग वेळ न घालता आपण भगरीचा भात कसा करायचा ते बघूयात. तर त्यासाठी लागणारे साहित्य, मी ते एक वाटी भगर घेतलेली आहे, दोन चमचे तूप, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, एक वाटी बटाटा, चार हिरव्या मिरच्या, मीठ चवीनुसार आणि एक ग्लास पाणी. तर एक वाटीमध्ये सहज दोन माणसांचे फराळ फराळ होते. तर चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूयात. कढई ठेवलेली आहे, कढई गरम करून घेतली, त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. तूप थोडंसं आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे. नंतर आपण त्यात हिरवी मिरची हिरवी मिरची व्यवस्थित लाल होऊ द्यायची आहे. हिरवी मिरची लाल झाल्यानंतर आपण त्यात बटाटा घालून घेऊ. बटाटा पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर बटाटा भाजलेला आहे, आता आपण त्यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. तर इथे एक वाटीला एक ग्लास पाणी पुरेसं आहे. तर त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. तर आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण भगर घालून घेऊया. त्यात व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे भगर. तर आमच्याकडे फराळाच्या ह्याला जिरे कोथिंबीर चालत नाही, तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही टाकलं तरीही चालेल. तुम्हाला असं भगरचे आप्पे, डोसे किंवा साबुदाणा पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. याला व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे पाच मिनिट कमी गॅसवर शिजून घ्यायचंय. जर तुम्हाला असं वाटलं की एक ग्लास पाण्यामध्ये जर भगर नाही शिजली तर तुम्ही थोडंसं पाणी आणखी ॲड करू शकता, कारण काही ना काही भगरला पाणी कमी लागतं, काही ना जास्त लागतं. तर याला आपण व्यवस्थित हलवून घेऊयात. बघा आपल्या भगरीचा भात शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. बघा किती छान झालेला आहे भात, खायला मस्त लागतो एकदम. तुम्ही हे जो तुम्ही जो हा भात आहे तो लिंबासोबत, दह्यासोबत किंवा वेपर्स सोबत पण खाऊ शकता, खायला एकदम मस्त लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली तर लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.